Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता मी जातो आहे मार्केटमध्ये, कारण आठवड्याचा बाजार आम्ही संडेलाच भरतो आणि त्या ते सगळं सामान घ्यायचं आहे, म्हणजे भाजी वगैरे घ्यायची आहे. आणि बघू काय काय घेतो तो. म्हणजे दर आठवड्याला आम्ही मार्केटला जातो आणि जवळच आहे आमच्या इथे. संडेला एकतरी फेरी आमची असतेच असते समर्थाला घेऊन. सो तिचंही फिरणं होतं, आमचंही सगळं भाजीपाला घेऊन जातो. आणि जास्त काय ना, पाच दहा मिनटाच्या अंतरावर आहे. सो आम्ही आता तिथे जातो आहे आणि माझ्या आई आणि येत आहेत. पप्पांची ट्रीटमेंट करायची आहे मुंबईला, म्हणजे त्यांना डॉक्टरला वगैरे दाखवायचं आहे म्हणून ती येते. नाहीतर ती एरवी कधीच आली नसती, गाव सोडून तर बिलकुल आली नसती. सो ती येते, माझा भाऊ येतो आहे. आता तो कसा पास वगैरे झाला आहे, त्यामुळे कुठेतरी जॉब शोधायला पाहिजे म्हणून तो तो पण येणार आहे त्यांच्यासोबत. आई पप्पा पण आहेत. आणि माझी आई जास्त अशी कधी फिरली नाही आहे, बिलकुल नाही. सो एक गाव आणि घर एवढंच, आणि कधी पाहुण्यांकडे गेली तर ते पण फंक्शन असेल तरच. सो बऱ्याच म्हणजे बड्डेला आलेली, एका दिवसासाठी सगळी पूर्ण फॅमिली आलेली बा समर्थाच्या बड्डेला. त्याच्यानंतर ती आता पप्पांना घेऊन फक्त ट्रीटमेंटसाठी येते म्हणून एवढे दिवस राहते. बाकी तर एरवी तर आलीच नसती मी बोलवलं असतं तरी. सो आता मार्केटमध्ये जातो.
आमच्या इथे एक गोष्ट बरी आहे की बिल्डिंगच्या खालीच पाच मिनिटांच्या अंतरावर सगळं मार्केट सुरू होतं. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात, बऱ्याचशा गोष्टी सगळ्या तिथल्या तिथे भेटतात. त्यामुळे असं टेन्शन नाही की कुठे जावं लागतं किंवा लांब जावं लागतं, सगळ्या गोष्टी भेटतात. त्यानंतर आलो मार्केटमध्ये आणि आता समर्था मॅडम बऱ्यापैकी चालते, अशी पळतच असते. आणि आता बरं झाले, कारण आम्हाला पहिलं कसं तिला घेऊन राहावं लागायचं नेहमी, त्यामुळे कंटाळा यायचा मार्केटमध्ये वगैरे आणायला. आता बऱ्यापैकी चालते आणि स्वतः फिरते ती व्यवस्थित, आणि त्यामुळे कसं बरं पडतं. फक्त गाड्या आल्या किंवा गर्दी असेल ना तरच तिला उचलून घेतो, नाहीतर ती चालते तशी. आणि त्यानंतर बाजारात ना नेहमीप्रमाणे आज गर्दी कमी होती थोडी, कारण आम्ही लवकर आलेलो. आणि त्यानंतर इथे मक्याचे कणीस वगैरे घेतले, जे की नेहमी आम्ही घेतोच आल्यावर. आणि त्याच्यानंतर कचरा टाकणे, कचऱ्याच्या बॅग्स त्या घेतल्या. आणि आता प्रत्येक गोष्ट ना ही जाऊन घेते, तिथे जाऊन हे घे ते ओढ तेच करत असते ती. त्यानंतर लहान मुलांचे मोठ्या मुलांचे कपडे छान भेटतात बाजारात, म्हणजे दुकानापेक्षा तरी खूप छान वेगवेगळ्या म्हणजे बरीचशी दुकानं असतात. आणि लहान मुलांचे कपडे तर बघायलाच नको, खूप छान छान क्यूट क्यूट असतात. त्यानंतर इथे एक दोन भांड्यांचे वगैरे बघायचे होते मला, घरात नव्हते ते, पण इथे काय भेटले नाही. त्यानंतर घ्यायला गेलो समर्थाला कपडे, कारण आता बऱ्यापैकी जास्त नाही आमच्याकडे थंडी लागत, पण थोडीफार आहे. त्यामुळे समर्थासाठी फुल पॅन्ट बघायचा होता. आणि मच्छर पण बऱ्यापैकी वाढले आहे इथे, आणि तिला चावतेच, किती गुड नाईट लिक्विड लावलात ना तरी कुठे ना कुठे तिला चावते. त्यामुळे इथे फुल पॅन्ट घेतला तिच्यासाठी आणि दोन ड्रेस घेतले, म्हणजे फुल पॅन्ट असे नॉर्मल घालण्यासाठी आणि डेली यूजसाठी ते पॅन्ट्स घेतले. आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी बघत होते, पण ते जास्त पैसे सांगत होते.
कारण तेवढी काय प्राईज नाही आहे तिची, कारण दुकानं एवढी प्राईस सांगत होते, त्यामुळे ते नाही घेतलं तिला. आणि काही गोष्टी साईजच्या पण नव्हत्या तिच्या, खूप मोठ्या होत्या किंवा खूप लहान होत्या. त्यानंतर तिच्यासाठी दोन ड्रेस घेतले, त्याच्यानंतर फुल पॅन्ट घेतली. ते नंतर तुम्हाला मी दाखवेनच मी काय घेतलं आहे ते. आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात लहान मुलांच्या.
ए शमता, ए शमता.
त्यानंतर समर्थाचे कपडे वगैरे घेतले आणि मग पुढे आलो. एक दोन गोष्टी राहिलेल्या माझ्या घ्यायच्यात, तेच घेण्यासाठी. आणि सहाच वाजलेले, पण एवढा अंधार पडतो ना हल्ली, त्यामुळे काय समर्थाला जास्त असं फिरवत नाही बसलो. इथे फक्त एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या. इथे मी खलबत्ता घेतला, खूप छान असं सगळ्या प्रकारची भांडी इथे भेटतात. त्यानंतर गेलो, समर्थाच्या पप्पांना चहा प्यायची होती, बासुंदी चहा, आणि थोडीशी बाहेर थंडी पण होती आणि इथे आल्यावर ते चहा पितातच. आणि त्यानंतर गेलो मग फरसाण वगैरे घ्यायचं होतं, कारण समर्थाचे पप्पा असे कधीतरी नाश्ता नसला ना की मग चहा बटर टोस्ट घेतात, खातात वगैरे, त्यामुळे ते घेतलं. आणि घरी जाऊन पण सगळी कामं होती.
सो आत्ताच मार्केटमधून आलोय आणि समर्थासाठी यावेळी शॉपिंग केली ना, समर्थासाठी यावेळी कपडे घेतलेत आम्ही. तुझ्यासाठी घेतले? हा, खोटं बोलते? नाही बोलते. मग कोणासाठी? मम्मासाठी? हे नाही ग, थांब दाखवते. हा, हिला आवडले, त्यामुळे हे घेतले तिच्यासाठी. गेलेलो भाजी आणि घेण्यासाठी आठवड्याभराची, पण घेतलं हे हिच्यासाठी कपडे छान होते. हे बघा, पॅन्ट आणि टी शर्ट क्यूट वाटतात. बघते बघ. आणि हे एक घेतलं, म्हणजे दोनचे असे सेट होते, हे घेतले. आणि त्याच्याबरोबर ही अशी पॅन्ट आहे माझ्या. आणि फळं घेतली. कोणासाठी घेतली ही? तुझ्यासाठी. ए काय बघते, तुझ्यासाठी घेतली. हे घेतले आणि भाजी वगैरे घेतली. आता जेवण बनवायचंय, होय ना? काय झालं बाबू? दादा. आता मी जेवण म्हणजे चिकन शिजायला टाकलंय आणि भाकरी भाजल्यात नाचणीच्या आणि तांदळाच्या, कारण नाचणीचे तांदळाची मला भाजली आणि नाचणीची समर्थाला, समर्थाच्या पप्पांना. आणि समर्थ दाखवते तुम्हाला, थांबा.
असं दिवसभर चालू असतं. त्या बिचारा बाबूला मारून मारून असं बनवून ठेवलंय. ए बाबू कुठे? ए लबाडे, काय ग ओरडते त्याला?
आज मी बनवली होती, घाईघाईतच बनवली सुक्कं चिकन, भाकरी, तांदळाची नाचणीची आणि छान जमली पण. आणि त्याच्यासोबत कांदा टोमॅटो. आणि हे आता व्हिडिओ कधी अपलोड होतील माहीत नाही, कारण स्पेसचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे एडिट वगैरे करायला प्रॉब्लेम होतो आहे. त्यानंतर माझ्या आई आणि येतील. आणि ते समर्थाचं जेवण चालू आहे. सो खूप छान झालं आजचं बेत.
हाय, गुड नाईट बोल सर्वांना. सो समर्थाला आता झोपण्यासाठी रेडी केलं आहे आणि आम्ही आज जेवून लवकर झोपतोय. समर्थ पण आमची लवकर झोपते ना. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथे सेंड करतोय. Bye bye good night.